नमस्कार मंडळी, चला तर मग आपण हे दोन लसणाचे कांदे सोलून घेऊ, कारण आपल्याला पुढे लागणार आहेत सोललेला लसूण. चला मग झटपट करू पटापट. हे कूट, हिरव्या मिरच्या, हिरवी मिरची कुटताना हे लसूण थोडा टाकते आणि थोडा ठेवते.
मला काकडी काकला तू.
हे शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची, लसूण आणि लसणाचे तुकडे करून घेतलेत फोडणीसाठी टाकण्यात टाकायला. आणि ही आहे ही आहे हरभऱ्याची भाजी. आमच्या सासूबाईंनी शेतातून आणली आज ताजी ताजी. मग म्हटलं तुमच्याबरोबरही या भाजीची रेसिपी शेअर करावी, मग तुम्हीही करा, मला नक्की सांगा. आणि हे मेन गोष्ट म्हणजे हरभऱ्याची भाजी धुवायची नाही कधी. चला तर मग दाखवते कशी करायची. ही दोन पळ्या तेल टाकते, ही छोट्या दोन पळ्या. तेल गरम झाले का बघू. ही जिरे मोहरी, ही लसूण, फोडणीत टाकायचं लसूण, थोडीशी हळद आणि हरभऱ्याची भाजी. बघा आवाज कसा येतो ताज्या भाजीचा. घ्या परतून मग.
भाजी परतून घ्या. टाका मग तिखट, नंतर मीठ चवीपुरतं, शेंगदाण्याचे कूट, थोडी हळद. घ्या मग परतून आता मिक्स करून चांगलं. आणि ही भाजी तिखटच छान लागते. हिरव्या मिरचीची भाजी करायची आणि पाण्याचा शिंतोडाही टाकायचा नाही, तेलातच वाफवू द्यायची तर ही भाजी छान लागते, नाही तर बेचव लागते. काय काय भागात म्हणजे असं टाकतात ना, बघितलेलं आहे. बघा एकदम किती छान भाजी तयार झालेली आहे आपली हरभऱ्याची भाजी तयार आहे. थोडंसं मीठ टाकलं कारण चवीला कमी आहे. चला तर मग हरभऱ्याची भाजी आपली तयार आहे. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की हरभऱ्याची भाजी आवडली का नाही. चला तर मग बाय, पुढच्या व्हिडिओत भेटू.